नमस्कार, लोकविकास न्यूज, ठळक घडामोडी एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. राजकीय हालचालींनी सोलापूर जिल्ह्यात खळबळ. पूरग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी आता अंधारातच. धनत्रयोदशी निमित्त डॉक्टरांनी केले धन्वंतरी पूजन. आज हवा हवामान सूर्यप्रकाशित व स्वच्छ राहील. आता बातम्या विस्ताराने. राजकीय हालचालींनी उत्तर दक्षिण मोहोळसह सोलापूर जिल्ह्यात खळबळ निर्माण झाली आहे. माजी आमदार राजन पाटलासह दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा आता चांगलीच रंगली आहे. तालुक्यातील, जिल्ह्यातील राजकारणावर या प्रवेशाचा मोठा परिणाम होणार असल्याचे बोलले जात आहे. आगामी निवडणुकीत पार्श्वभूमी लक्षात घेता समीकरणे पुन्हा एकदा बदलण्याची शक्यता आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी आता अंधारात होणार असल्याचे दिसून येत आहे. मदत जाहीर झाली असली तरी आता चार दिवस होऊन गेले, लिस्टवर नाव असून सुद्धा आता खाते मात्र रिकामेच दिसत आहे. सरकारकडून मदतीची घोषणा झाली जरी असली तरी पाठीमागील चार ते पाच दिवसापासून साईट आणि सर्व्हर बंद असल्यामुळे मदत जाहीर झाल्यापासून आज तागायत शेतकऱ्यांचे खाते रिकामेच दिसत आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिवाळीच्या आनंदाऐवजी आता चिंतेचे ढग दिसू लागले आहेत. धनत्रयोदशी निमित्त डॉक्टरांनी केले धन्वंतरी पूजन. सोलापूर येथील निमा शाखेच्या वतीने निमा भवनात धन्वंतरी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे पूजन युनिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर चंद्रशेखर बिरादार यांच्या हस्ते झाले. Doctor Vinayak Tembhurnikar, doctor Sahebrao Gaikwad, doctor Nagnath Jidimanni तसेच निमा वुमन्स फोरमच्या यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. अश्विनी पुजारी यांनी आपल्या सुमधुर आवाजात धन्वंतरी स्तवन सादर केले. या प्रसंगी नवनियुक्त निमा आयुर्वेद फोरम पदाका पदाधिकारी यांचा सत्कार देखील करण्यात आला. आता हवामान अंदाज. सोलापूर तालुक्यात कमाल तापमान पस्तीस अंश आणि किमान तापमान चोवीस अंश सेल्सिअस अपेक्षित असून आकाश स्वच्छ आणि कोरडे राहणार असल्याचे दिसून येत आहे. या होत्या दिवसभरातील ठळक घडामोडी. अजून अपडेट्स पाहत राहण्यासाठी लोकविकास न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लोकविकास न्यूज रिपोर्टर विशाल ताटे. धन्यवाद.